नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. तुम्हाला एक गंमत सांगते काय, हे आमचं पोरगं अकरावीला आहे. दम रे मुला, दम की. बघा हरभऱ्याची डाळ म्हणजे कुणा कुणाला कळतंय सांगा. आज गौरी गौरीच्या गौरी पूजन आहे, पोळ्या करायच्या आहेत आणि ह्याला पाठवायला लागलंय हरभऱ्याची डाळ आणायला. हे काय म्हणतंय माहित आहे का?
मी लवकर येत नाही.
काय म्हणलं मला सांग सांग, मला डोळ्यातून पाणी यायला लागलं उन्हाकडे बघून.
हरभऱ्याचं डाळ.
हे म्हणते हरभऱ्याची डाळ म्हणायचं का काय म्हणायचं? मी म्हटलं पोळ्याची डाळ म्हण, म्हणजे कळतं या. म्हणजे ह्याला हरभऱ्याची डाळ कसली असते, तुरीची डाळ कसली असते, मसूरची डाळ कसली असते, कळतंय तुला? हं? ह्याला काय सुद्धा कळत नाही. हरभऱ्याची म्हणू का कशाची म्हणू? मी म्हटलं पोळ्याची म्हणू, म्हणजे दुकानदारला कळेल, दुकानदार कन्फ्यूज होणार नाही.
ए क्या?
<laughs> तर असू द्या, भया चाललाय डाळ आणायला. आणि आज आ खेळून बिळून नाही, पटकन यायचं, पोळ्या करायच्या आहेत आज. ती गेले डाळा, त्याला कळत नाही. कळत नाही म्हणजे काय माहिती आहे का, त्याला जास्त म्हणजे असं कधी बाजार बिजार आणायला जात नाही आणि ती लिहून दिलेलं तेवढं जाणतं, त्याला नाही समजत डाळी बिळी काय ते. तर असू द्या, छान आल्या ना केळी. तर आपण चाललोय रानात आणि तुम्हाला एक गंमत सांगते. काय गंमत सांगते, <laughs> काय होत होतं माहिती आहे का, आता मी बरेच दिवस झालं रानात हे करतोय, काय म्हणजे रानातलं करतोय. दोन ते आता दोन तीन वर्ष झालं असा अनुभव यायला लागलाय की त्यात किती पण घाला ती पीकच येत नव्हतं. असं बारीक यायचं आणि जळून जायचं, बारीक किती खत घालायचं, पाणी घालायचं. पण दोन तीन वर्ष एवढं दमवलं ना, त्याच्या अगोदर जरा येत होतं दोन तीन म्हणजे ह्या चार पाच वर्षात दम. मी म्हणायला लागले आमच्याच रानात असं का होतंय, दुसऱ्यांचं सगळं येतंय, सगळ्यांचं येतंय, आमच्यातच का असं होतंय? नेमकी तिची खोड मला समजेना झाली होती. तर आता आलं लक्षात. यावेळेस काय झालं माहिती आहे का, लसूण तर लावला होता ना मी, तीन वापर लसूण लावलेला, येताना लसूण लय चांगला आला होता. आणि पुन्हा त्याला काय झालं काय माहिती, तीन वाप्यात तीनच पेंड्या लसूण निघाला. मला म्हणजे असं आश्चर्यच वाटायला. सुपर नेपियर लावलेलं ते सुपर नेपियर बारीकच राहायचं, खत नुसता खतातून पाण्यात उभा करत होते. आता लेंडी खत असते आमच्यात, कोंबडी खत असते, सगळं घालायचे ते, तरी पण आहे ना आमचं पीकच रानात येत नव्हतं. आणि या वेळेस फक्त आम्ही काहीच नाही केलं, फक्त नामस्मरण चालू केलंय आणि अंडे मटण ते सोडले, नामस्मरण चालू केले. नामस्मरणात एवढी ताकद आहे की ह्या पाच सहा वर्षात जे आमचं म्हणजे जास्तच आम्हाला कष्ट होतं आणि ते मग कमी झालं नाही, पूर्ण पूर्ण गायब झाले. तुम्हाला दाखवायचं, सोप सुपर नेपियर वैतागून काढलं बरं का मी, आणि काढून त्यात मका केले. काढले म्हणजे ते रान नांगरलं पण नाही, काहीच नाही. आणि ह्याच्या अगोदर आम्ही नांगरून किती जर खत घातलं तर अशी मका येत नव्हती. आता एवढी छान मका झाल्या. फक्त रोटर मारलंय त्या रानात, ते पण ओलं होतं, पाऊस सारखं पडत होता, रोटर मारले आणि त्यात ही मका लावल्या. ह्या मका कशी आल्या बघा, फक्त नामस्मरणाची ताकद आहे बरं का, आम्ही अनुभव घेतलाय. आणि एवढं रान लसूण होता बरं का, एवढं सगळं रान लसूण होतं, ह्यात फक्त नाही फक्त तीन पेंड्या लसूण निघाला. आणि लसूण बघायला यायला, लसूण येताना एवढा चांगला होता आणि लसूण बघायला यायला वाट पडली होती वाट. मी म्हटलं आणि ही वाट कशाची पडल्या, तर मीच लसूण बघायला येत होते. <laughs> काय बोलायचं, पुन्हा लसणाचा झाला डोंबाळा, डोंबाळा झाल्यावर मग पुन्हा काय बोलायचं पण बंद. <laughs> असं झालंय. आणि सुपर नेपियर तर आहे ना आमचं वर येतच नव्हतं, अजिबात येत नव्हतं, जनावरांना पुरत नव्हतं. खतात नुसत्या खतात उभं करायचं. एवढ्या रानाला आहे ना दहा गुंठ्याला आम्ही दोन दोन पोती हिरा टाकले, दोन दोन पोती कोणाला खरं पण वाटणार नाही, इतका हिरा टाकलं तरी पण आमचं गवत असं येतच नव्हतं. आणि आता बघा गवत, तर हे कशाची ताकद आहे माहिती आहे का, फक्त नामस्मरणाची आणि सात्विक वागण्याची. सात्विक वा सात्विक वागायला पाहिजे ना, नुसतं नामस्मरण केलं म्हणजे चालत नाही बरं का, आपण त्या नामस्मरणासारखं वागायला पण पाहिजे. आपण सात्विक देवांची जेव्हा पूजा करतो किंवा नामस्मरण करतो त्यावेळी आपण पण सात्विक राहावं लागतं. ज्यावेळी आपण सात्विक राहतो ना तेव्हा आपल्याला घरात राहण्यात काही सुद्धा कमी पडत नाही. आणि मी घेतलेला अनुभव आहे या वर्षातला बरं का, या वर्षातला म्हणजे गेल्या वेळेस आता लसूण निघाला ना तेव्हापासूनच अनुभव आहे. लय मस्त, लय भारी. तुम्हाला ह्याच्या आधी कधी दिसलं का आमच्या रानात असं गवत? आणि मला पण कळेना झालं नेमकं काय होतंय काय नाही, त्याचं मूळ शोधून काढलं मूळ. <laughs> आणि मूळ शोधल्यावर ना आता लय भारी आहे. इथं चालू आहे अं, गवताला गवत आता तोडलंय, त्याला थोडंसं रसायन घालायला चालू आहे. हे कुठलं रसायन आहे हो?
युरिया एकोणीस एकोणीस.
युरिया आणि एकोणीस एकोणीस दोन्ही मिक्स आहे. युरिया थोडासा कमी होता बरं का, थोडा राहिलेला युरिया तेवढाच युरिया आणि एकोणीस एकोणीस जास्त आहे की नाही. आता ह्या गवताला पण आता आणि काय करायचं माहिती आहे का, त्याला आता घरी लेंडी खत आणि कोंबडी खत दोन्ही मिक्स आहे आणि ते मिक्स आणून मला आता एकटीलाच घालावं लागणार आहे. काय माहिती आहे का, त्यांनी म्हणतात घालायचं नाही, गेल्या वेळेस खत घातलाय अजून भरपूर खत आहे. पण कसं आहे माहिती आहे का, एवढ्याच रानात या वेळेस आम्हाला बाहेरची वैरण आणावं लागली का हो? हा
मग कमी असल्यावर कशाला आणावं लागतं?
होय होय, जनावर कमी, दहा शेळ्या आहे त्या, गाई आहे, म्हैस आहे, पाडी आहे, आणि कमी काय असतं या. यावेळेस आम्हाला वैरणची टंचाई आली नाही बरं का, कारण आमचं पीक पीकच येऊ देणं झालं तिथं. खरोखर कुणाला अनुभव नसल अनुभव नसेल का माहिती आहे का, आपल्याला असा त्रास असतो पण आपण अनुभव घेतलेला नसतो, त्यामुळं त्याचा आपल्याला रिझल्ट येत नाही. त्यावेळी आपण मनापासून कुठलं पण करतो ना त्यावेळी रिझल्ट येतोय बरं का. आपण किती पण राबा, काय पाहिजे तेवढं राबा, पण मी तसं करून बघितलंय बरं का. लय म्हणजे लय ह्या गवतात नुसतं पडून असायचं तर गवतच येत नव्हतं, साधं गवत पण येऊ देत नव्हती गवत. <laughs> आणि आता एकदम चांगला आहे, चांगला रिझल्ट आहे बरं का नामस्मरणाचा. मी व्हिडिओ लय दिवस झालं करू का नको करू का नको म्हणतो ते, तर चला म्हणलं. आणि खरोखर कुणाला त्रास असो नसो, जर दत्तगुरूंचं नामस्मरण केलं ना शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणार बरं का. आमच्यात आहे ना, मी आता सोळा सतरा वर्ष झालं संसार करते आणि आमच्यात काम एक महिनाभर ह्यांना काम नसलं ना घरात आमच्या चणचण चणचण भासायची, म्हणजे पैसे नसायचे. ह्यांचं कसं रेग्युलर काम चालू असलं म्हणजे सारखं पैसे येणं असायचं आणि ह्यांचं पैसे नसलं ना आम्हाला घरात अशी चणचण भासायला चालू व्हायची. पण यावेळेस आता ह्यांनी बरेच दिवस झालं पाऊस चालू असल्यापासून घरात येतं, पण घरात कुठल्या गोष्टीची किरकिर नाही, टेन्शन नाही, परत घरात हे नाही ते नाही असलं तर अजिबात नाही. एवढी नामस्मरणात ताकद आहे बरं का. कोण ज्यांना पण ज्यांच्या पण घरात जर किरकिर होत असलं, रानात पिकं जर व्यवस्थित येत नसले, व्यवस्थित म्हणजे आपण खत पाणी व्यवस्थित करतोय तरी पण पीक चांगलं येत नसलं तर, नाही तर तुम्ही खत घालणार नाही, पाणी घालणार नाही आणि पीक माझं येऊ दे, पीक माझं येऊ दे. कारण मी नुसता खतात आणि पाण्यात जरी सुपर नेपियर उभा केलं तरी पण आमचं सुपर नेपियर भुईच्या वरच येत नव्हतं, पिवळं पडायचं आणि खराब होऊन जायचं, पिवळं पडायचं. मका तर एवढी वर आल्या तुम्हाला दिसतंय का तेव्हा? ह्याच्यावर तूर आहे बघा, सुपर नेपियरच्या वर आहे इथं तूर, एवढी एवढी उंच आली आहे मका तुम्हाला दाखवते. आणि सुपर नेपियरचं रान आम्ही नांगरलं पण नाही बरं का. आणि नुसतं वल्ल पाऊस पडल्यावर वल्ल्यात असं तण गुडघ्या एवढं तण होतं वाळलेलं गवत, आणि त्यात वैतागून त्या गवतात रोटर मारून मक्क नुसतं टाकलंय, फक्त वैरणला एवढीशी येऊ दे म्हणून, गुडघ्या एवढी मका येऊ दे म्हणून टाकलंय. तर ह्या सुपर नेपियरच्या वर त्याचं तूर आल्या, तर तुम्हाला दिसतंय का तेव्हा ती तूर दिसते मक्कच हे काय. तर एवढी उंच आली आहे मक्का आणि गवत पण चांगलं आलंय. तर एवढी ताकद आहे फक्त आणि फक्त नामस्मरणाची. आणि नामस्मरणाची काय करते ना, आणि तुम्हाला खोटं वाटेल गेल्या वेळेस मी एक व्हिडिओ केला आहे बघा, त्यात काय लिंबू त्या तुम्हाला, आणि त्याचा फोटो पण आहे दाखवते, ठेवते स्क्रीनवर वर ठेवते फोटो, ते फोटो बघा. आणि ते टाकल्यापासून ना आमच्यात खरं जास्त त्रास व्हायला लागला. रानात पण काही ना, घरात पण किरकिर वाढली, जनावरांचा आजार पण वाढलं, आणि रानात तर असं नुसतं डोंबाळा झाल्यावर झालं बरं का. खरोखर सांगाय ते तुम्हाला दाखवते. पण ह्याच्या अगोदर पण आमच्यात नारळ पडायचे, लिंबू पडायचे, पण आम्ही असं म्हणजे एवढं लय मनावर घेत नव्हतो टाकलं तर. आणि ते टाकलेलं कसं असतं माहिती आहे, ते जर टाकलं आणि ते जर आपण जाळलं तर आपल्याला जास्त त्रास होतो बरं का. ते जाळायचं नाही, ते कशानं तर म्हणजे दुसऱ्या लाकडा बिकडानं असं सारून पिशवीत भरायचं आणि ते पाण्यात सोडायचं. पाण्यात ज्यावेळी सोडतो त्यावेळी ती शक्तीला इकडे तिकडे फिरायला येत नाही, ती पाण्यात राहतं. जाळलं ना ती शक्ती जास्त आपल्याला त्रास करते. आणि आम्हाला माहीत नव्हतं तसलं काय, आम्ही घ्यायचं आणि जाऊ दे तिकडं काय काशानं म्हणायचं आणि जाळून सोडायचं. आणि ते जाळल्यामुळे आम्हाला जास्त त्रास होत होता त्यामुळं. आणि ती लिंबू दोरा टाकणाऱ्यांचं चाव चालत होता यावेळेस. आणि तुम्हाला वाटत असेल ते टाकलं कुणी माहीत आहे का, ते टाकलेलं पण मला समजलं माहीत आहे बरं का, कारण मी लसणावरून अनुभव घेतला आणि ज्या जेव्हा टाकलं होतं ना ती बाई तिथंच होती, त्यामुळं <laughs> जे मला टाकलेला आवाज आला त्या गुढीपाडव्याच्या आमोशाला टाकलं होतं. आणि ज्यावेळी ते टाकलं त्यावेळी मी त्याच बाईला विचारलं इथं काय तर पडल्याचा आवाज आला मला म्हणून, मी प पळत लगेच बाहेर आली. तर ती बाई म्हटली नाही मला काय नाही आवाज आला. पण तीच बाई गोड बोलून गोड बोलून आमचा काटा काढत होती. आणि ती आता चांगली ओळखल्या आणि रिझल्ट पण मला पण आणि त्यांना पण जाणवायला लागलाय चांगला. आपण ज्यावेळी नामस्मरण करतोय त्यावेळी आपल्याला ज्याची शंका येत्या किंवा ज्याच्यावर संशय आहे किंवा शंभर टक्के खात्री आहे त्यांच्याकडे पण लक्ष द्यायचं आणि आपल्याकडे पण लक्ष द्यायचं. आपल्यात किती प्रगती होत्या आणि त्यांच्यात किती प्रगती होत्या, शंभर टक्के फरक जाणवते. तर असू द्या, ही व्हिडिओ कुणाला कुणाला वाईट वाटेल बरं का, म्हणजे असं अंधश्रद्धा त्यानं वाटेल, पण अजिबात अंधश्रद्धा नाही. शंभर टक्के खरा आहे बरं का व्हिडिओ. शंभर म्हणजे शंभर टक्के, एकशे एक टक्का खरा आहे व्हिडिओ. आम्ही घेतलेला अनुभव आहे ह्या वर्षात, फक्त एका वर्षात बरं का. गेल्या वर्षी दसऱ्यापासून आम्ही नामस्मरण चालू केले आणि तेव्हापासून आत्तापर्यंत आम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळाले, शंभर टक्के. त्यामुळं ज्यांना पण असा त्रास असेल त्यांनी दत्तगुरूंचा मार्ग धरा आणि नामस्मरण करा. काही सुद्धा करावं लागत नाही, फक्त अंडी मटण घरात करावं लागत नाही, घरात स्वच्छता ठेवावी लागते आणि नामस्मरण करायचं. काही सुद्धा नाही, तुम्हाला पैसे द्यायचं नाही तर किंवा काय नाही, एवढंच करायचं आणि तेवढ्यानं इतका रिझल्ट भारी येतोय बघा. आमचा आलेला हा अनुभव मी तुम्हाला शेअर केला आहे, कसा वाटला सांगा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, ज्यांना ज्यांना आवडलंय त्यांनी, आणि ज्यांना ज्यांना त्रास असेल त्यांनी त्यांनी नामस्मरण करून बघा. तुम्ही चार दिवस चार दिवस करचाल आणि म्हणचाल तसं नाही, तुम्हाला अनुभव घ्यायचा असला तर वर्षभर नामस्मरण करावं लागेल, तेव्हा तुम्हाला रिझल्ट हळूहळू येत राहणार आहे. त्यामुळे असू द्या, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी.